किसान विद्या प्रसारक संस्था शिरपूर संचालित कॉम्रेड शंकर पांडू माडी माध्यमिक विद्यालय मैदानावर दिनांक 20 ऑक्टोबर 2025 पासून इंडियन प्रीमियर लीगच्या धर्तीवर शिरपूर तालुक्यातील प्रतिभावंत टेनिस बॉल क्रिकेट खेळाडूंसाठी भव्य SCL 5 cricket स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. स्पर्धेत साखळी पद्धतीने दोन गटात एकूण 34 सामने खेळविण्यात आले. स्पर्धेतील सर्व सामने रोमहर्षक झाले. स्पर्धेत आपल्या खेळाडूंच्या उत्तम कामगिरीमुळे जय मातादी 11 व राज बी क्रिकेट संघांनी आपापल्या गटातील बलाढ्य संघांना पराभूत करून स्पर्धेच्या अंतिम सामन्यात झेप घेतली. अंतिम सामन्यात आपल्या उत्तम फलंदाजी व भेदक गोलंदाजीच्या बळावर राज बी संघाने जय मातादी 11 संघावर 25 धावांनी विजय मिळवला. सलग तिसऱ्यांदा स्पर्धेचे विजेतेपद आपल्या नावे केले. विजयी संघास तसेच उपविजेता संघास उपस्थित मान्यवरांच्या हस्ते आकर्षक चषक, रोख रक्कम देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात स्पर्धा यशस्वी राबविणाऱ्या पंच व गुणलेखकांना सन्मान चिन्ह देऊन गौरविण्यात आले. त्यानंतर स्पर्धेतील सर्व खेळाडूंना आयोजकांच्या वतीने स्पर्धेतील सहभागाबद्दल सन्मानपत्र देण्यात आले.